नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आता केवायसी सुरू झाली आहे. सर्व पात्र लाडक्या बहिणींनी केवायसी करणे आवश्यक आहे, तरच तुमचा जो काही हप्ता आहे तो चालू राहणार आहे, अन्यथा तुमचा हप्ता बंद होईल. ही केवायसी दरवर्षी करावी लागणार आहे. आता हीच केवायसी तुम्ही तुमच्या मोबाईलमधून घर बसल्या करू शकता आणि ही केवायसी कशी करायची या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लाडक्या बहिणींनो, केवायसी करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot gov dot I N. याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा असा बॉक्स दिसेल. त्या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ई केवायसीचे पेज ओपन होईल. इथे आल्यानंतर लाभार्थीचा आधार क्रमांक, ज्या लाडक्या बहिणीची केवायसी करायची आहे तिचा आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे. नंतर आधार प्रमाणीकरणाची संमती, मी सहमत आहे या ऑप्शनवर टिक करायचं आहे आणि मग ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. आधार नंबर टाकून ओ टी पी पाठवल्यानंतर लाडक्या बहिणीच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर ओ टी पी येईल. तो ओ टी पी इथे टाकून सबमिट करा ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. हो, इथे सर्व्हर प्रॉब्लेम येऊ शकतो, एरर दिसू शकतात, म्हणून थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करावा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला संदेश दिसेल की केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी वडिलांची किंवा पतीची माहिती द्यायची आहे. आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा भरायचा आहे. पुन्हा मी सहमत आहेवर क्लिक करून ओ टी पी मागवायचा आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, जर पती नाही किंवा वडील नाहीत तर काय करायचं? सध्या या संदर्भात कोणताही पर्याय आलेला नाही. बदल झाल्यास पुढील व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल.
तर इथे ओ टी पी पाठवा वरती क्लिक केल्यानंतर तुमच्या वडिलांच्या आधार कार्डला किंवा तुमच्या पतीच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी इथे आता तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर सबमिट करा ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. तुम्हाला इथे एरर येऊ शकतो, तर जास्तीत जास्त प्रयत्न करा की रात्री केवायसी करायचा प्रयत्न करा. रात्रीची केवायसी होईल. इथे मी सबमिट केलेला आहे. ओ टी पी सबमिट केल्यानंतर आता वर्णन पुन्हा एकदा येईल की केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी थोडी माहिती द्यायची आहे. काय माहिती द्यायची आहे, तर ते वडिलांचं किंवा पतीचं नाव इथे लिहा. जो तुम्ही आधार नंबर टाकलेला आहे ते नाव येईल. वडिलांचे किंवा पतीचे नाव, हे नाव चेक करायचे आहे. त्यानंतर पहिला पॉईंट आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य आणि नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी वगैरे उपक्रम, मंडळ, सरकार, सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. इथे भरपूर जण कन्फ्यूज होतात, मी सुद्धा कन्फ्यूज झालो होतो. पहिला पर्याय होय निवडायचा आहे. लक्षात ठेवा, होय निवडायचे. त्यानंतर जात प्रवर्ग विचारला आहे.
ज्यामध्ये तुम्हाला इथे मराठीत, मी इंग्रजीत सांगतो, एस सी, एस टी, त्यानंतर ओ बी सी आहे, व्ही जे आहे, त्यानंतर एस बी सी आहे आणि सर्वसामान्य म्हणजे ओपन आहे, जनरल आहे. तशा पद्धतीचे हे ऑप्शन आहेत.
हे सिलेक्ट केल्यानंतर जो दोन नंबरचा ऑप्शन आहे, मी तुम्हाला हा सुद्धा सांगितला होतं, निवडायचा आहे. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे, तरी आपल्याला होय निवडायचं आहे. दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेऊ शकत नाहीत, तर आपल्याला इथे होय निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता डिक्लेरेशन जे आहे ते सिलेक्ट करायचे आहे. आपल्याला संमती द्यायची, ज्यामध्ये उपरोक्त क्रमांक एक व दोन मधील इथे टिक करायचे आहे. माहिती खरी असून खोटी जर आढळली तर दिलेल्या प्रकरणी कारवाईस पात्र राहील. तरी आपल्याला हा जो फॉर्म आहे तो टिक करून सबमिट करा ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट पर्यायावर क्लिक कराल तर इथे पाहू शकता आपली केवायसी सक्सेसफुल झालेली आहे. तुमची केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा संदेश, असा मेसेज तुम्हाला स्क्रीनवर दिसणार आहे. तर अशा पद्धतीने ही केवायसी करायची आहे. तर अशा पद्धतीने सर्व लाडक्या बहिणींनी आपली केवायसी करून घ्यायची आहे. केवायसीसाठी दोन महिन्यांची मुदत देण्यात आलेली आहे. ही लाडक्या बहिणीची केवायसी कशी करायची हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.